नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, परत आपण आज पुन्हा व्हिडिओ नवीन घेऊन आलेलो आहे. तर तो व्हिडिओ असा आहे की माजी सैनिक व अग्निवीरांसाठी सुरक्षारक्षक मंडळाने सुरक्षारक्षक या पदाकरिता <clears throat> नोंदणी प्रक्रिया करण्याची तरतूद खालीलप्रमाणे दिलेली आहे मित्रांनो. म्हणजे जे माजी सैनिक असतील, जे अग्निवीर असतील त्यांच्यासाठी सुरक्षारक्षक पदासाठी सुरक्षारक्षक मंडळाने जाहिरात प्रसिद्धी केलेली मित्रांनो न्यूजपेपरमध्ये. त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचे अग्निवीर असतील किंवा माजी सैनिक असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा मित्रांनो, की जेणेकरून त्यांचं सुरक्षारक्षक मंडळामध्ये सुरक्षारक्षक पद याकरिता निवड होऊ शकते. त्यांनी नोंदणीसाठी प्रक्रिया काय काय राहील त्याचा सविस्तर आपण तुम्हाला सांगतो मित्रांनो. सुरक्षारक्षक नोंदणी प्रक्रिया माजी सैनिकांच्या व अग्निवीरांच्या नोंदणी करताना अन सवरे अनु <clears throat> अनुसरवायचा कार्यपद्धत, म्हणजे जे माजी सैनिक असतील किंवा अग्निवीर असतील त्यांची कार्यपद्धत कशी असेल. अर्जदार लष्करी, भूल, नौदल, वायुदल व निम लष्करी, I T B P Bharat, तिबेटी Seema police, B S F, C I S F, त्याच्यानंतर C R P F, S S B दलामधील निवृत्ती माजी सैनिक व अग्निवीर असतील तर त्यांनी मंडळामध्ये सुरक्षारक्षक या पदावर थेट नोंद नोंदीत करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, जे अग्निवीर आहेत, जे माजी सैनिक आहेत त्यांचा सुरक्षारक्षक मंडळामध्ये सुरक्षारक्षक पदाकरता नोंदणी थेट नोंदणी करण्यात येईल मित्रांनो डायरेक्ट. त्याच्यासाठी दोन नंबरचं हे माजी सैनिकांना व अग्निवीरांना शारीरिक व शैक्षणिक पात्रतेचं तसेच वयाची अट लागू असणार नाही, परंतु त्यांना खालील कागदपत्रांची पूर्तता करणे बंधनकारक असेल मित्रांनो. म्हणजे बघा मित्रांनो, त्यांनी काय दिलेलं आहे, शारीरिक व शैक्षणिक म्हणजे शारीरिक व शैक्षणिक पात्रताची तसेच वयाची अट लागू असणार नाही मित्रांनो. म्हणजे वयमर्यादा पण नाही आहे, शिक्षणाचा पण नाही आहे. आणि शारीरिक आता ते माजी सैनिक आणि अग्निवीर म्हटल्यावर ते तर एकदम प्रॉपर फिटच असणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर त्यांनी बोललेले कागदपत्र बंधनकारक असतील. आता ते काय असतील कागदपत्र, शासकीय रुग्णालयाचे वैद्यकीय क्षमतेचे प्रमाणपत्र, म्हणजे आपण बोलतो ना सिव्हिल सर्जनचं फिटनेस आणा, मेडिकल फिटनेस, तो बोललाय त्यांनी. वैद्यकीय तपासणी शासकीय रुग्णालयातूनच करून समक्ष असलेले प्रमाणपत्र मंडळात सादर करावे. रात आंधळेपणा, रंग आंधळेपणा, नाईट ब्लाइंडनेस कलर्स म्हणजे बोलतो ना आपण, डोळे कोणाकोणाचे एकदम प्रॉपर चांगले असतात, पण त्याला लांबून आपण कलरचं नंबर असतात तर ते कलर ओळखले जात नाहीत, तर ते त्यांनी तिच्यात म्हणजे पात्र होणार नाही बुवा. असणे उमेदवार नोंदणीस पात्र ठरणार नाही. कोणतेही शारीरिक म्हणजे आता समजा हँडिकॅप वगैरे असेल किंवा ते असेल तर त्या असल्यास उमेदवारावर अपात्र ठरवण्यात येईल मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरे चारित्र्य पडत चारित्र्य पडताळणी म्हणजे आपण पोलीस एन ओ सी ज्याला बोलतो ते पोलीस एन ओ सी पण लागणार आहे मित्रांनो इथं. त्याच्यानंतर सैनिक सेवेतून निवृत्ती, माजी सैनिकाच्या बाबतीत निवृत्ती पुस्तकाचे छायाचित्र म्हणजे रिटायरमेंटचं जे तुमचं आहे त्याची त्यांना प्रत लागणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर वैद्यकीय स सक्षमताचे व चारित्र्य पडताळणीचं प्रमाणपत्र पंचेचाळीस दिवसामध्ये सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे पंचेचाळीस दिवसामध्ये फिटनेस आणि पोलीस व्हेरिफिकेशन हे तुम्हाला मंडळामध्ये जमा करावं लागेल मित्रांनो. करिता माजी सैनिक व अग्निवीर यांच्याकडून सुरक्षारक्षक पदाकरता अर्ज मागवण्यात मागवण्यात येत आहेत. पात्र व इच्छुक उमेदवारांनी मंडळ मुख्य कार्यालय अथवा मंडळाच्या ईमेल ईमेल I डीवर संपर्क साधावा. आता इथं पोस्टिंग किती आहेत म्हणजे जागा किती भरणार आहेत याचा उल्लेख केलेला नाहीये. त्याच्यानंतर ही भरती कधी राबवली जाईल त्याचा पण उल्लेख नाहीये, पण त्यांनी डायरेक्ट थेट ईमेल I डीशी संपर्क साधावा, नाहीतर मग मंडळाशी संपर्क साधावा साधावा असं जाहिरातीमध्ये उल्लेख केलेला आहे मित्रांनो. आता माजी सैनिक असतील किंवा अग्निवीर असतील, म्हणजे जसं की C I S F, R P C I S F, त्याच्यानंतर बी एस एफ झालं, एस एस बी झालं, I T B P झालं, त्याच्यानंतर सी I S F झालं, भूदल, नौदल आणि वायुदल, म्हणजे जेवढे बी आपल्या फोर्स आहेत केंद्राच्या, त्या अग्निवीर आणि माजी सैनिकांनी हा फॉर्म म्हणजे याच्याकरता म्हणजे पदासाठी नोंदणी प्रक्रिया करण्याची तरतूद खालीलप्रमाणे आहे मित्रांनो. म्हणजे नोंदणीसाठी तुम्हाला आवश्यक आहे. आपण जे वाचून दाखवलेलं आहे मित्रांनो ते लागणारच आहे. चा पोलीस व्हेरिफिकेशन, त्याच्यानंतर आपलं हे फिटनेस सर्टिफिकेट, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या मंडळाच्या ईमेल I डीवर अपलोड करायचं आहे किंवा मंडळाशी संपर्क साधायचा आहे. तर जागा किती आहेत त्याचा उल्लेख नाही आहे, त्याची भरती कधी होणार आहे त्याचा पण तारीख वगैरे नाही आहे. फक्त जाहिरात प्रसिद्धी केलेली मंडळाने, त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर जास्तीत जास्त अग्निवीर असतील किंवा माजी सैनिक असतील, जे इच्छुक असतील मंडळामध्ये सुरक्षारक्षक पदासाठी, त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या माजी सैनिक मित्र असतील किंवा अग्निवीर असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा की जेणेकरून ते मंडळामध्ये भरती होतील सुरक्षारक्षक पदाकरता. मित्रांनो, मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या, एक्समॅन होते ते, म्हणजे माजी सैनिक होते, तर मला बोलले होते की सर भरती वगैरे निघाली तर कळवा. आता माझे त्यांचा नंबर माझ्याकडं नाही आहे किंवा माझा नंबर त्यांच्याकडं नसेल किंवा असेल बी, पण व्हिडिओच्या माध्यमातून ते जर व्हिडिओ बघत असतील तर आता त्यांना चान्स आहे, तर आता तुम्ही नोंदणी करू शकता मित्रांनो, जे माजी सैनिक असतील, अग्निवीर असतील त्यांच्यासाठी. मित्रांनो, हा व्हिडिओ जाहिरात जशी प्रसिद्धी झाली त्याच्या त्याच्यानंतरच आपण हा व्हिडिओ बनवतोय. जास्तीत जास्त शेअर करा आणि माजी सैनिक अग्निवीरांकडे हा व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे मित्रांनो, जे इच्छुक असतील त्यांनाच. बस माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.